नमस्ते आबा, काय सांगाल आज अ, तुमच्या लकीने फायनलचा गुलाल पटकावलेला आहे, कशा पद्धतीने आज लकीचा पायरा करण्यात आला होता?
नमस्ते. काय झालं, रात्री साडे दहा वाजता आमचा जी तयार झाला होता दुसऱ्या एक जणाबरोबर पंधरा दिवसापूर्वी, तर रात्री साडेनऊ वाजता त्यांनी आपल्याला अचानक नाही म्हणून सांगितलं, म्हणजे आमचा बैल कालच पळाला पळाला.
बर. बर बर.
मग नंतर रात्री साडेदहा गणेश मामा बोंद्रे, अभि तावरे, मनोबाबा जगताप, आपले सागर शेठ गाडगे, ह्या चौघा पाच जण आम्ही कॉन्फरन्सला येऊन मग रात्री साडे दहा पावणे अकरा वाजता संदीपभाई माळे यांचा पिस्तूल, मग आमचं रात्री अकरा वाजता नियोजन झालं.
हं. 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 दिसतोय. बर. आणि आबा विशेष म्हणजे अं, ज्या पद्धतीने तुम्ही महाराष्ट्राला अं, एक नवी दिशा देण्याचं काम केलेलं आहे, मैदान असं जाहीर केलं की तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये अं, फायनलला पात्र राहणाऱ्या बैलांची डोपिंग टेस्ट करण्याचा निर्णय घेण्यात आला आणि त्याच मैदानामध्ये तुमचाही स्वतःचा बैल रितसर पळून फायनलला पात्र राहिला. तुम्ही सुद्धा मोठ्या मानाने स्वतः बैल घेऊन तिथं आला होता की पहिले माझं माझ्या बैलाचं ब्लड घ्या, त्याच्याविषयी काय सांगा?
बरोबर आहे. नाही काय बरं, ओरिजिनल आपली बैल पाळतात, म्हणजे गोरगरिबांची आज किती बैल उजेडात आली तुम्ही बघा.
बरोबर.
चारशे पंच्याऐंशी गाडीची नोंद झाली, लय उत्स्फूर्त असा प्रतिसाद गोरगरीब बैलगाडी मालकांनी आपल्याला दिला.
हं. हं.
तर आज डोपिंग मुळे बरीच बैल मोठी पळायला आली ना. एक बकासूर कबाली असेल, त्यांचा दुसरा कबीरा असेल, तो बोरचा संग्राम असेल, त्याच्याबरोबर ते ओमे असेल, मोरा, म्हणजे अशी एक मोजकी बोटा मोजण्याचा एक सहा सातच बैल रोज गुलालातली आज पळायला आली तिथं.
हं. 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 तेवढी पळाली.
हा
बरं, पण आता ह्या वेळेस जाऊ द्या, ठीक आहे, दोन दिवसाच्या गॅपने कोणाची पळू शकत नाही, कोणाची पाच दिवसाच्या पळते,
अहो रोज तिकडं पळतात आणि दोन दिवसाचा गॅप म्हणजे काय त्याला विषय येतावा.
पण भविष्यात भविष्यात ज्या ज्यावेळी ब-
अहो भविष्यात बारामती तालुक्यात इथून पुढे सगळी मैदान शंभर टक्के डोपिंग टेस्टच होणार.
होणार, शंभर टक्के होणार.
हा शंभर टक्के होणार.
बरोबर
कारण काय पण सांगते तू. आता आज बकासूर कसं काय आला पळाय, आज ही बाकीची कबाली कसा आला, ही सगळी बैल परवा दिवशी पळालेलीच होती ना.
बरोबर. हं. हं.
आज तो संग्राम असेल, म्हणजे सगळीच बैल आज की परवा दिवशी ती कासेगावला पळून किंवा आज आमच्या बरोबर पिस्तूल परवा कासेगावला पळालाय, कालचा घ्या पण आज पळाय आला
हं. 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 बरोबर. आणि स- गुलाबात पात्र राहिला.
आणि गुलास पात्र राहिला.
हं, हं. अजून नवीन खरेदी घेतली, नवीन खरेदी कशी काय आता?
अहो नवीन खरेदी आमची घरची गाडी तर खूप सुंदर पळते.
हो, खूप सुंदर खरेदी.
हा उजवीनं हा पण दोन्ही खांदी पळतो आणि तो पण दोन्ही खांदी पब्लिकनं पळतो, पण त्याला थोडं इन्फेक्शन झालंय फुफ्फुसाचं, त्यामुळे बांधून ठेवलं.
त्या दिवशी तुम्ही बांधून ठेवलं, बरं, मग त्या ट्रीटमेंट चालू आहे योग्य.
हा आजारी बैल, ट्रीटमेंट चालू आहे, का चार आठ दिवसात कवर होईल.
बरं बरं.
आणि त्यामुळे तुम्ही आज बाहेरचा पायरा केला, नाही तर तुम्ही कसं ठरवलं की घरचीच गाडी पळवायची.
बाहेर तर घरचीच गाडी. अहो कुणाला पैरे बघितलं तुम्ही, पंधरा दिवसापूर्वी आम्ही काल पायरा केलता बैलाला, या पंधरा दिवस झालं आणि रात्री अचानक त्यांनी सांगितले साडेनऊ वाजता आम्हाला.
हां. हं. म्हणजे तो तालुका अध्यक्ष असून चांगला आहे का प्रसिद्ध बैलगाडी मालक असून चांगला बैल असून सुद्धा तुम्हाला पायऱ्याला असं फेस करावं लागतंय.
अहो अहो गांडावलं त्यांनी रात्री साडेनऊ दहा वाजता सांगितले की आम्ही काल पळालोय दोन फेर, तुम्हाला मी आता स्पष्ट सांगतो, इथून पुढे आता तुम्ही बघा तो बैल मैदानात आल्यानंतर बघू.
हं, हं. हं. हां. आणि आज अं, क- पैलवान कसं काय, पैलवान कसं काय विश्वजित पण
विश्वजित विश्वजित आज पहिल्यांदाच मैदानात.
हा पहिल्यांदाच आज आलाय, कुस्त्या चालू आहेत ना.
आणि अं, लकी शेट आज गु- गुलालात राहिला कसं काय?
आनंद वाटतोय, चांगली गाड्या पळाले.
हां, एक पैलवान लाल मातीतला तयार केला आणि एक अं, तीन फेऱ्यातला, ती काळ्या मातीतला तीन फेऱ्याचा केला तर
काळ्या मातीतला.
भारत आहे अजून आमचा.
भारत आहे.
हा.
आबांचं खरंच आनंद म्हणजे जो अ, व्यक्ती सर्वसामान्यांसाठी काम करतो त्या माणसाचं अ, क- चेहराच बोलत असतो, त्याला ते देव तिथल्या तिथंच अ, म्हणजे अ, त्याचं बक्षीस देत असतो. त्यामुळं सांगायला काही अ, वेगळंच नाही आहे, सगळं आपण पाहतोय या व्हिडिओच्या माध्यमातून. तात्या तिकडं, तात्या काय सांगाल, कशा पद्धतीने आज मैदान झाले?
आज
चांगलं मैदान झालं, एक नंबर मैदान झालं. आणि चा- होय होय आज बुवा अपेक्षा म्हणजे आठ दिवसा पंधरा दिवसापासून पायरा झाल्यापासून आहे म्हणून तो गुलाल आपला आहे.
अपेक्षा बाळगून आला होता का आज गुलालाची? बरं बरं, हाय म्हणजे
पण अचानक पायरा कॅन्सल झाला तरी सुद्धा बैलाने तेवढ्या पद्धतीने पावरीनं गाडी
त्याने आमची इज्जत राखली.
इज्जत राखली.
वळण लावली.
ईद.
आणि विशेष म्हणजे मी कायम आबांच्या गोठ्यावरती जात असतो. लकी शेट सुद्धा लकी शेट सुद्धा आज अं, गुलाल अंगावरती असल्यानंतर तो किती म्हणजे आवर्जून कॅमेऱ्याकडे बघतोय मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आणि आज चालक कोण होतं गाडीला?
आज आमचा आप्पा ड्रायव्हर कारुंडे आणि भैया ड्रायव्हर लोणी.
बरं, फायनलला कोणी चालवली?
आप्पा ड्रायव्हर कारुंडे.
बरं, गटाला गट किती होता तुमचा?
गट एकोणचाळीस मध्ये पळाला.
हा, किती होतास?
तीन नंबर,
एकोणचाळीस मध्ये सहा नंबर सहा नंबर.
सहा नंबर. सहा.
सहा नंबरला
हा, सेमी फायनलला कितवा सेमी?
तिसऱ्या सेमी तीन नंबर आणि फायनल म्हणजे आज सेमी सगळ्या टॉपचा आजचा सेमी होता आमचा, म्हणजे तीन नंबर सेमी.
तीन. बरं बरं, चांगला टॉपचे पळाले, सगळ्या गाड्या चांगल्या, त्या पण चांगल्या पळाल्या.
सगळ्या गाड्या चांगल्या होत्या, चांगल्या चांगल्या एकदम उत्कृष्ट असा सेमी
घासून गाड्या सगळ्या पळाल्या.
बरं बरं, आणि फायनलला किती तासानं पळाला?
आणि पाच नंबर तासावर
बरं, चला आबा, तुमचं अभिनंदन, पुढील वाटचालीचं शुभेच्छा. आणि लकी आता कुठल्या मैदानात दिसेल?
आता बावीस तारखेला पळेल बैल.
बरं, आणि मित्रांनो विशेष सांगायचं, मी आबांना अं, बुक्कू मांगरेवाडीच्या फाटीवर पण बघितलं, घरचा साज पडला.
घरचा साज.
त्यानंतर मला वाटतं आबा तुम्ही उरुळी कांचनच्या पण मैदानावर आलता, तिथं पण पळाला.
हो,
मग तिथं कसं अं, साथ दिली नाही दिली नशिबाने, पण इथं तरी साथ दिली.
नशिबाने नाही. तिथं काय झालं, ते आमचं म्हणजे गट फरकाने काढला, चांगल्या टॉपच्या गाड्या मारून, आणि आम्हाला तिथं शंभर टक्के अपेक्षा होती की पहिल्या तीन मध्ये गाडी राहील, पण आमचं सुट्टीला थोडं वासराचं गणलं.
हा हा बरं बरं, पण आज घराजवळच निकाल मिळाला.
हा हो, निकाल मिळाला.
हे पर भगवंताची तुमच्यावरती कृपाच आहे, म्हणजे ज्या पद्धतीने आपलं अं, सर्वसामान्यांसाठी तुम्ही जे लढता त्या त्याचं तुम्हाला हे फळ फळ म्हणायचं.
भगवंत कृपा शंभर टक्के. त्याचंच फळ म्हणायचं हे गोरगरिबांचं जे आपण ही करतोय, चांगलं बघतोय, त्याचंच फळ आहे
आणि आणि विशेष म्हणजे परिसरामध्ये गुलालात राहणं हे फार महत्त्वाचं.
शंभर टक्के.
परिसरात गुलालात राहिल्यानंतर लय मोठेपणा असतो.
गेल्या वर्षी ह्या मैदानात एक केलेला होता लकीनं.
हम्म. चालतंय आबा, धन्यवाद.